नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुमच्याही शेळ्या सुक्का चारा खात नसेल तर काय काय उपाय करावा बघा. आणि हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण बघा, आपल्याला एक कमेंट आलती की आमच्या शेळ्या सुक्का चारा खात नाही, तर का खात नाही मित्रांनो ते सुद्धा सांगतो. आणि एक सुरुवातीला सांगतो की माझ्या शेळ्या जे फिरस्तीमध्ये आहे, तर फिरस्ती शेळ्या 100% एक हिरवा चारा खायला पाहिजे. पण माझ्या शेळ्या बघा एक हिरवासुद्धा तेवढाच खातात दिवसभरात आणि एक सुकासुद्धा तेवढाच खातात. काही काही वेळेस ज्या टायमाला एक आपले गाय म्हशी तशा पद्धतीने सोयाबीन जर भूस दिसला त्यांना तर मग त्याच्यावरती सुद्धा आपल्या शेळ्या एक चांगल्या पद्धतीने भूस खात असतात. तर मित्रांनो हे खाण्यामागचं कारण किंवा त्यांना आपण एक सवय अशी लावलेली आहे, बघू शकता हे शेळीसमोर एक हिरवा आहे, पण एक जास्तीत जास्त शेळी आपलं एक सुका खातात. आणि संपूर्ण आता एक सुक्या चाऱ्यामध्ये एक आलेलं आहे बघा, संपूर्ण इकडे सुक्का आहे आणि हे पूर्ण बघा हिरवं आहे इकडे. तर याच्यामध्ये एक काड्यान काड्या आपले संपूर्ण शेळ्या एक वेचून खात असतात. तर मित्रांनो हे खाण्या एक हे का खातात किंवा बघा आपल्याजवळ तुम्हाला सांगितलं आपण मागच्या व्हिडिओमध्ये, तर आपण एक शेळ्यांना सुरुवातीपासून सवय लावले की एक काही टाकलं तर संपूर्ण आपल्या शेळ्या एक खात असतात. त्याच्यामध्ये जास्त आपण एक शेळ्याचा लाड करत नाही. म्हणजे सर्व बघा ज्या टायमाला आपण शेळ्यांना बघा सुका चारा सुरुवातीला दिला तेव्हा माझ्यासुद्धा शेळ्या खात नव्हत्या बरं का. <clears throat> तर त्याच्यामध्ये बघा एक दिवस दिला तर खात नाही, दोन दिवस दिला तर खात नाही, पण असं सतत आपले काय करतात काही मित्र <clears throat> शेळ्या सुका चारा खात नाही तर लगेच एक बघतात की एक शेळी सुका चारा खात नाही, लगेच जातात हिरवा आणतात त्याला टाकतात. मग ते शेळींना माहिती आहे की आपण हिरवा चारा जर एक सर्वसाधारण सुका चारा नाही खाल्ला की एक आपल्याला एक हिरवा चारा मिळत असतो. तर मित्रांनो मी एक तसं नाही केलं सुरुवातीला, माझ्याजवळ तुम्हाला सांगितलं आपण दोन झाल्या त्याच्या दोन शेळ्यापासून मी 30 शेळ्या केल्या. तर त्या सुरुवातीचे जे दोन आहेत माझ्या त्या 2चे 4-5 झाल्या माझ्याजवळ, 5चे 31 शेळ्या मी सांभाळलेल्या आहे. तर मित्रांनो त्या शेळ्या बघू शकता संपूर्ण एक गवत संपूर्ण एक वाळलेलं आहे, संपूर्ण एक खात असतात शेळ्या. तर मित्रांनो त्या शेळ्यांना एक मी सवय लावली आणि त्या शेळ्यांना सवय लावली की एक संपूर्ण शेळ्या त्याच्या मागं खात असतात. तर त्यांच्या पाठी झाल्या, त्यांच्यासोबत चरण्यासाठी सोडल्या, ते पाठी खातात त्यांना बघून. तर असा एक सवय त्यांना एक लागत असते. आणि तुम्हाला सवय लावायची असेल तर कशा पद्धतीने लावा बघा. खूप शेतकरी मित्र काय करतात किंवा तरुण मित्र आता जे शेळीपालन करतात तर त्यांना वाटतं की आपल्या शेळ्या एक <clears throat> भूस खात नाही, तर ते काय करतात लगेच हिरवं चारा आणून त्यांना देत असतात. तर हिरवं चारा देऊ नका मित्रांनो, जे तुम्ही एक त्यांच्या गव्हाणीमध्ये सुका चारा टाकला की तेवढा सुका चारा ती एक शेळी खाल्लंच पाहिजे त्या शेळीने. किंवा आपण <clears throat> काही शेतकरी मित्र काय करतात 2-4 वेळेस एक चारा किंवा 4-5 वेळेस दिवसातून टाकत असतात. तर 4-5 वेळेस न टाकता 3च वेळेस टाका किंवा सर्वसाधारण 3 वेळेस किंवा 4 वेळेस थोडं थोडं, पण ते एक जोपर्यंत शेळी खात नाही तोपर्यंत दुसरा चारा त्यांना देऊ नका.
म्हणजे बघा एक सर्वसाधारण त्यांच्या गव्हाणीमध्ये चारा असतंच आणि थोडाफार ते शेळ्यांना खाल्लं आणि शेळ्या काय संपूर्ण एक हे खात नाही, संपूर्ण वेस्टेज खात नाही. त्याच्यामधून जे शेळ्यांना खायचं असतं भुसामधून तेच खात असतात, बाकीचं जास्त खात नसतात शेळ्या. तर बघा एक संपूर्ण ते खाल्ल्याच्या नंतर एक दुसरा चारा त्यांना एक परत द्यायचा. तर मित्रांनो त्याच्यामुळे शेळ्या एक सवय डेली, एक दिवस खाणार नाही, 2 दिवस खाणार नाही, 3 दिवस खाणार नाही, तर सतत थोडं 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 त्यांना सवय लागते आणि त्यांनासुद्धा कळतंय हे खाल्ल्याशिवाय आपल्याजवळ पर्याय नाही. तर बघा सुरुवातीला सकाळी सकाळी जसं सुका चारा देत चला शेळ्यांना आणि संध्याकाळच्या टायमाला किंवा एक त्याच्यानंतर एक सुका एक मेथी घास असेल, दशरथ घास असेल, तर असा सुकासुद्धा तुम्ही दोन्ही सेम पद्धतीने टाकत चला, जेणेकरून शेळीपालनामध्ये चांगला रिझल्ट जर घ्यायचा असेल किंवा चांगला जर तुम्हाला एक शेळ्यांची तब्येत ठेवायची असेल तर 100% अशा पद्धतीने करा. आणि अजूनही सुद्धा तुमच्या शेळ्या खात नसाल तर त्याच्यामध्ये काय करा बघा, त्यांना एक सवय लावा, त्यांना एक बंदिस्त असेल त्यांना थोडाफार खुराक देत चला. आणि त्याच्यानंतर बघा जे काही आपण एक तुरीचं भूस, सोयाबीनचं भूस, कडबा कुट्टी तर 100% माझ्या शेळ्या असं गाई म्हशीसारखं कडबा खात असतात, कुटी गिटी करायचे काम नाही, डायरेक्ट पेंडी फेकून द्यायची, संपूर्ण खातात. पण काही काही शेळ्यांना सवय नसतात मित्रांनो, तर काय करायचं त्याची कडबा कुट्टी करायची. कुट्टी केली ना तर ते काय असतंय, कुट्टी केली ते शेळ्या आवडीने खात असतात. आणि जास्त एक मोठा असलं तर शेळ्या एक खात नाही, कमी प्रमाणात एक जास्तीत जास्त शेळ्या लुस्कान एक चाऱ्याची करत असतात. त्याच्यामुळे बघा कुट्टी जर केली तर ते एक चांगल्या पद्धतीने शेळ्या खात असतात. बघू शकता संपूर्ण शेळ्या ज्या आहेत तर संपूर्ण एक सुका चारा खातात बघा. तर अशा पद्धतीचा चारा आहे. तर डेली संध्याकाळच्या टायमाला असो किंवा सकाळच्या टायमाला असो अशा आपले शेळ्या एक चारा खात असतात. त्यांच्यामुळे त्यांची एक तब्येतीसुद्धा चांगल्या असतात आणि शेळ्या जास्तीत जास्त सुक्या चाऱ्यामुळे पाणी पित असतात मित्रांनो. आणि पाणी जर शेळ्यांना चांगल्या पद्धतीचं पिलं तर त्यांचं एक जे आरोग्य आहे किंवा त्यांचे एक <clears throat> शरीरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं त्यांना जास्तीत जास्त आजार येत नाही, काय नाही. तर एक अशी काळजी 100% घ्या. आणि तुम्हाला सांगतो की तुमच्या शेळ्या खात नसेल तर काय उपाय करावा. सुरुवातीला जर तुमच्या शेळ्या खातच नसेल की भूसच खात नाही किंवा काय नाही, तर तुम्हाला सांगितलं आपण तशा पद्धतीने सुरुवातीला सकाळी सकाळी डेली त्यांना एक सवय लावायची की एक दुसरं काहीच नाही द्यायचं. तुम्ही एक त्यांच्यामुळे जर हिरवा ठेवला तर मग ते खात नाही. त्यांना एक सकाळी सकाळीच एक सुका चारा द्यायची, त्यांना एक सवय लागत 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 जशा पद्धतीने सवय लागली तर मग ते शेळ्या खायला लागल्या की त्यांच्यापासून ते शेळ्या वेल्या की त्याच्या एक पाठीसुद्धा त्यांना एक सवय लागत असते की एक त्या शेळ्यांना बघून ते खात असतात दुसऱ्या. तर एक माझ्या संपूर्ण शेळ्या बघू शकता तुम्ही, एकही शेळी अशी नाही की एक सुका चारा खात नाही संपूर्ण. तर मित्रांनो त्यांना एक सवय आहे, सुका चारा खातात, काही थोडंसं एक हिरवा खातात, पण जास्तीत जास्त दिवसभरात सुका चारा खात असतात. तर मित्रांनो तुमच्या शेळ्या खात नसाल तर बघा कोणताही चारा घ्या, त्याच्यावर थोडंसं पीठ गव्हाचं असो किंवा भरडा असो मक्काचा थोडाफार, त्याच्यावरती जर टाकलं तुम्ही तर त्याच्यामुळे शेळ्या आवडीनं एक खात असतात. आणि त्यांना एक थोडं थोडं जर टाकलं, जास्त नाही, थोडं थोडंच टाकायचं. त्याच्यावरती तुम्ही मीठ टाकू शकता, थोडंफार गुळाचं पाणी टाकू शकता. त्याच्यामुळे एकदा जर सवय लागली तर सवय एकदा लागली त्यांना तर ते खात असतात. आणि एकदा शेळ्या जर खायला लागल्या, बंदिस्तमध्ये शेळ्या जर खायला लागल्या तर त्यांच्या जे येणाऱ्या पाटी आहेत तुम्ही ते पाटी त्यांचं एक बघून खात असतात, त्यांना काय अडचण नाही येत. मग संपूर्ण आता माझ्या जवळसुद्धा एक पाटी गिटी आहे, तुम्हाला दाखवतो. तर त्या पाटीसुद्धा एक त्यांच्या एक शेळ्या जवळजवळ जे त्यांचे एक शेळ्या आहेत मोठाल्या, त्यांच्या जवळजवळ राहून ते सुद्धा एक खायला शिकल्यात. तर बघा सांगण्याचा मुद्दा म्हणजे सुका चारा खातात, संपूर्ण शेळ्या खातात, फक्त थोडंसं त्याच्यामध्ये डोकं लावा आणि 100% सुका चारा त्यांना जास्तीत जास्त देत चला, जेणेकरून शेळीपालनामध्ये चांगल्या चांगल्या वजनवाढसुद्धा चांगल्या पद्धतीने मिळत असते. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं की हिरवा चारा शेळ्यांना जास्त दिला तर ते पोटामध्ये जास्तीत जास्त थांबत नसतो, त्याच्यामध्ये एक जास्तीत जास्त पाण्याचं प्रमाण असतो मित्रांनो. त्या कारणामुळे काय होत असते शेळींना ते एक सकाळ सकाळी, आज समजा तुम्हाला सांगितलं आपण मागच्या व्हिडिओमध्ये, आज जर शेळ्यांना आपण दिलं ते तर उद्या सकाळी जर आपण शेळी ती पाहिली तर त्याचं संपूर्ण पोट आत जात आहे, कारण त्याच्यामध्ये संपूर्ण पाणी असतंय आणि त्या पाण्यामुळं शेळी लघवी केली की संपूर्ण ते पोट ते खाली होत असतंय. तर बघा सांगण्याचा मुद्दा की शेळ्यांना सुका चारा 50% देत चला आणि 80%पर्यंत जर तुम्ही सुका चारा वापरला तरी काय हरकत नाही, शेळ्या पाणी गिनी पित असतात. आणि जर तुमच्याजवळ हिरवा चाराचं जर कमी प्रमाण असेल तर मग तुम्ही 80% सुका आणि 20% सुद्धा तुम्ही हिरवा देऊ शकता. आणि पाणी गिनी संपूर्ण चांगल्या पद्धतीचा असेल, हिरवा चारा असेल, पाण्याखाली क्षेत्र असेल थोडंफार, तर तुम्हाला एक 50% तुम्ही सुक्या चारावरती काम करू शकता आणि 50% तुम्ही एक हिरवा चारासुद्धा शेळ्यांना देऊ शकता. तर दोन्ही बेस्ट आहे मित्रांनो, 100% करा. आणि <clears throat> जास्तीत जास्त सुक्या चारावरती सुद्धा शेळ्या ठेवू नका, त्यांना थोडंफार हिरवा चारासुद्धा तुम्ही एक देत चला, जेणेकरून चांगला रिझल्ट मिळेल. तर काय काय शेतकरी मित्र काय करतात, नुसतं सुक्या चारावरती शेळ्या ठेवत असतात, तर त्याच्यामध्ये सुद्धा इकडं चांगला रिझल्ट मिळत नाही मित्रांनो. आणि तुम्हाला सांगितलं आपण त्याच्यामध्ये सुक्या चाऱ्यामध्ये तुम्हाला सांगितलं आपण तर वेगवेगळ्या प्रकारचे चारे ठेवा. बघू शकता हे बोकडसुद्धा खाते. तर बघा वेगवेगळ्या पद्धतीचं त्याच्यामध्ये कडबा ठेवा. कडबा म्हणजे तुम्हाला सांगितलं आपण कुट्टी करून ठेवा. बघा काही काही कुट्टी नाही केली तर म्हणजे जास्ती जानगिरी होत असती. तर बघा कडबा कुट्टी करून ठेवा आणि कडबा कुट्टी केली की त्याच्यानंतर हरभऱ्याचा भूस ठेवत चला. म्हणजे बरसातीमध्ये हरभऱ्याचा भूस शेळ्या जर खाल्ल्यात तर पाणी जास्त पित असतात किंवा पाणी पित असतात शेळ्या, म्हणजे ते एक थोडंसं मिठासारखं लागतं, त्यांना खारट लागत असते, त्याच्यामुळे शेळ्या पाणी पित असतात. दुसरा म्हणजे सोयाबीनचं भूस तुमच्याजवळ असलंच पाहिजे.
तर मित्रांनो, एवढा असून तुमच्याजवळ भुईमुग इतर सीझनवारी जेवढा सुका चारा शेळ्यांना खात असेल, शेळ्या संपूर्ण थोडं थोडं का असो पण वेगवेगळा चारा पाहिजे. तुम्ही जर म्हणलात की सोयाबीनचं भूस, तर सोयाबीनच्या भुसावरती जास्त जमत नसतो. वेगवेगळं तुरीचं भूस असणं गरजेचं आहे, सोयाबीनचं असणं, त्याच्यानंतर कडबा कुट्टी, हरभऱ्याचं भूस, असं एक वेगवेगळ्या पद्धतीचा सुका चारा तुम्ही स्टॉक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळात अडचणी जास्तीत जास्त बघायला मिळत नाही. आणि तुम्हाला सांगितलं आपण या दिवसात तुम्हाला सुका चारा कुठे बी अवेलेबल होतो किंवा तुम्हाला कुठे बी मिळू शकतो. तर मित्रांनो, सुका चारा एक या दिवसात स्टॉक करून ठेवा आणि एक संपूर्ण बरसातभर तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचं ते चारा पुरू शकताय. आणि शेळ्या खातात, तुम्हाला सांगितलं आपण तशा पद्धतीने शेळ्यांना एक थोडंसं मीठ टाकून किंवा काय, तर जास्त त्यांचं एक सुरुवातीला 4 दिवस खाणार नाही, 5 दिवस खाणार नाही, पण 6व्या दिवशी त्या शेळ्या त्यांच्या एक मनाने खात असतात. तर एकदा टाकलं सुरुवातीला तर सवय लागत नसती, थोडं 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 त्यांना जसं जसं एक आवड त्याच्यामध्ये निर्माण होईल तशा तशा ते खात असतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक करा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अजून काय अडचण आहे तर ते एक कमेंट करून सांगा. जर जमलं तर त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बनवून अपलोड करेल आपण की कशा पद्धतीने काय करावं. तर संपूर्ण आपण एक तळागाळातली माहिती आपण सांगत असतो. जर तुम्हाला अडचणी काही येत असेल तर 100% कमेंट करा. जर एक त्याच्याबद्दल मला अनुभव असेल तर 100% आपण एक त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवू. तर <clears throat> video पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.